आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3831वर निरूपण पाहणार आहोत. मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे, पाप पुण्यांगी घेतले जडून, वर्मनेने कोण करिता तो, तुका म्हणे गेले व्यर्थ वाया विन, जैसा मृगशीन मृग जळी, पाप पुण्यांगी घेतले जडून, वर्मनेने कोण करिता तो. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत, भगवान शिवाच्या चरणी साष्टांग दंडवत, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज म्हणतात, मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे. कारण या अभंगामधून महाराज एवढं उच्च कोटीचं ज्ञान या जगाला सांगतात, पण आपल्या ते डोक्याहून जातं असं मला वाटतं. कारण महाराज सांगतात की मुक्त होता परी बळे झाला बद्ध, म्हणजे या जगामध्ये प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये जो जन्माला आलेला आहे तो मुक्तच आहे. आता जो मुक्त आहे, मुळातच जन्मताच जो मुक्त आहे त्याला परत मुक्त होण्याची त्याच्या जीवनामध्ये गरज आहे का? आता या जगामध्ये मुक्त होण्यासाठी सर्व धर्म, ग्रंथ, धर्म, शास्त्र, पंडित, मोठमोठे त्याचे विद्यालये आहेत, तिथं मोठमोठे पंडित लोक शिकवितात, त्याच्यामधून विद्यार्थी तयार होतात आणि ते विद्यार्थी म्हणजे महाराज लोक या जगाला ज्ञान सांगतात. कशाचं? तर मुक्त होण्याचं ज्ञान सांगतात. आता तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जन्मताच जर मुक्त असता तर हे पंडित लोक त्यांच्या जीवनामध्ये जे ज्ञान सांगतात ते कशाचं ज्ञान सांगतात, कोणता उपदेश करतात? मग या उपदेशाने आपल्या जीवनामध्ये आपण मुक्त असलेले परत बद्ध होतो का, हा प्रश्न निर्माण होतो. माझ्या जीवनामध्ये मी निरूपण सत्य मांडण्याचा प्रयत्न करतो, पण आजकाल हे जरा हे जग जे आहे ना, कारण चलतीच्या मागं लागलेलं जग आहे, म्हणून माझ्या मनामध्ये येतं की हे व्हिडिओ मांडावं न मांडावं, कारण सत्य लोकाला पटायला तयार नाही. संत नेमकं सांगतात काय, आपण त्याच्या विरोध दिशेने आपल्या जीवनामध्ये वागतो का वागतो, ह्याच्यावर बी माझ्या जीवनामध्ये मी माझ्या व्हिडिओमध्ये स्पष्ट बोलतो. मला तुम्हाला राग आला तरी काही हरकत नाही, पण स्पष्ट सांगणं गरजेचं आहे. मी काही कुणाची बिदागी घेऊन माझ्या जीवनामध्ये बोलत नाही, माझ्या अनुभूतीमधून बोलतो, माझ्या स्वतःच्या अनुभूतीमधून बोलतो.
मग जो मुक्त आहे, जो ब्रह्म आहे, त्याला ब्रह्मज्ञान सांगण्याची, त्याच्या जीवनामध्ये ब्रह्मज्ञान ऐकण्याची खरंच गरज आहे का? हा प्रश्न तुमच्याही मनामध्ये आला पाहिजे. जसा माझ्या मनामध्ये आहे तसा तुमच्याही मनामध्ये आला पाहिजे. आपल्या जीवनामध्ये का येत नाही? तर आपण ही या देहाला आलो, या देहाला आल्यामुळं काय झालं? हे देह कोणाचा आहे? हे पंचमहाभूताचा देह आहे, स्थूल देह. या देहामध्ये जर आपली अविद्या म्हणजे आपलं अज्ञान, हे आपलं अज्ञान आपल्या जीवनामध्ये आपण काढून टाकायला तयार नाही. आणि आपल्या जीवनामध्ये मी करतो, मी आता उदाहरणार्थ माझंच घेतो की मला 6 शास्त्र पाठ आहेत, 4 वेद पाठ आहेत, मी लोकाला तत्त्वज्ञान सांगतो माझ्या जीवनामध्ये. म्हणजे ह्या मीच्या ह्याच्यामध्ये मी मला बांधून घेतलेलं आहे. आता मी म्हटलं, मीचा जो खोटा अहंकार आहे हा आपल्या जीवनामध्ये लाखो जन्मामध्ये आपण मी देह आहे, मी देह आहे, मी करता आहे, बळच आपल्या जीवनामध्ये त्याचा स्वीकार केला आपण. कर्म आपण कर्माचा कर्ता नसताना आपल्या जीवनामध्ये कर्ता म्हणून आपल्या जीवनामध्ये त्या कर्माचा झालो आणि त्या कर्माचा जो भोग घेतो त्याचा भोगताही आपल्या जीवनामध्ये आपणच झालो. त्याच्यामुळं आपल्या जीवनामध्ये आपण समजतो माझ्या हातानं पाप झालं, माझ्या हातानं पुण्य झालं, माझ्या हातानं दान झालं, माझ्या हातानं मोठा सप्ताह झाला, माझ्या हातानं कोट्यावधी रुपये लोकाला मी दान केलं. हा अहंकार आपल्या जीवनामध्ये आपल्याला तो बळच आपल्या जीवनामध्ये अडकावीत असतो या पाप पुण्यकर्मामध्ये. आणि आपण बार बार या जन्म मरणाच्या चक्रामध्ये आपल्या जीवनामध्ये अडकत असतो, असं हे महाराजाला सांगायचं आहे. म्हणून नामदेव महाराज म्हणतात, तैसा नव्हे देव मूर्खजनाच्या भक्ती, भल्याच्या विरक्ती ज्ञान वाटा, तैसा नव्हे देव. कसा आहे देव? तुमची जी मान्यता आहे या जगामध्ये, तुम्ही जी शास्त्रामधून गोळा केलेलं ज्ञान आहे त्याच्यावर तुमचा जो विश्वास आहे तो तुमचा मूर्खपणाचा विश्वास आहे. मूर्खजनाच्या भक्ती, तुमचं ते मानणं, तुमची भक्ती तुमच्या जीवनामध्ये मूर्खपणाची आहे. कारण भल्याच्या विरक्ती ज्ञान वाटा, कारण आपल्या जीवनामध्ये विवेक लागतो, विरक्ती लागते आणि ज्ञान वाटा म्हणजे हे आत्मज्ञानाची वाट आपल्या जीवनामध्ये कुठल्याही शास्त्रावर विश्वास ठेवून किंवा कोणत्याही शाळेमध्ये ते शिकविलं जात नाही. कारण हे आत्मज्ञानाचं जे आहे ना आपल्या जीवनामध्ये, हे आपल्याला स्वतःलाच आपल्या जीवनामध्ये प्राप्त करून घ्यावं लागतं. आपल्या जीवनामध्ये आचरणामधून आपल्या जीवनामध्ये प्राप्त करून घ्यावं लागतं. या जगामधील धर्मशास्त्र जे सांगतात त्या शब्दावर जे जे लोक आमच्यासारखे जे सांगतात त्यांच्यावर तुम्ही साधू म्हणून त्यांच्या आमच्या शब्दावर विश्वास ठेवता, हे तुमच्या मूर्खपणाचं लक्षण आहे असं नामदेव महाराज सांगतात. ती तुमची भक्तीही तुमच्या जीवनामध्ये मूर्खपणाची आहे. जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये विवेक महत्त्वाचा, विरक्ती आणि तुमचे विचार, कारण कसं आहे आपल्या जीवनामध्ये, मी आता उदाहरणार्थ ह्याच्या सांगतो की देव सगळ्यालाच माहीत आहे, मला माहीत आहे, तुम्हाला आहे. ज्याला देव कसा आहे, निर्गुण आहे, ज्याला आकार नाही, उकार नाही, रंग नाही, रूप नाही, छाया नाही, गंध नाही, हे तुम्ही मानता, मीही मानता, ह्याच्यावर विश्वास ठेवता. प्रत्यक्ष तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला त्या देवाची प्राप्ती झालेली आहे का? अजिबात नाही. मग जी देवाची प्राप्ती आपल्याला झाली नाही, आमच्यासारख्या सांगणाऱ्याला नाही आणि तुमच्यासारख्या ऐकणाऱ्याला नाही, म्हणून दोघाचाही विश्वास जो आहे तो अंधविश्वास आहे. आणि ह्या विश्वासामुळंच आपला अख्ख्या जीवनामध्ये आपला घात निघतो. ह्या विश्वासामुळेच आपल्या जीवनामध्ये आपला अहंकार वाढतो. ह्या विश्वासामुळेच आपल्याला आत्मज्ञानाची जी वाट असते संतांनी त्यांच्या प्रत्येक अभंगामधून त्यांनी दाखविलेली आहे, पण ते आपल्या जीवनामध्ये मग कळत नाही, त्या वाटाला आपल्या जीवनामध्ये जात नाही. याच्यावर मी एक उदाहरण देतो म्हणजे ते तुमच्या लक्षात येईल. कारण भगवान श्रीकृष्ण, कारण माता देवकी आणि वसुदेव यांच्या पोटाला जन्माला आले, हे सर्वांना कथा माहीत आहे. हजार कोट्यावधी वर्षाच्या पुण्याईमुळे भगवान श्रीकृष्ण जन्माला आले. हा आठवा अवतार आहे, पूर्ण अवतार आहे भगवान श्रीकृष्णाचा. आता आल्यानंतर कारण त्यांचा मामा त्यांना मारण्यासाठी तो तत्परच होता, म्हणून नंदबाबाने त्यांना गोकुळामध्ये नेऊन सोडलं. आता गोकुळामध्ये नेऊन सोडल्यानंतर तिथं भगवान श्रीकृष्ण 11 वर्षे 6 महिने 11 दिवस गोकुळामध्ये राहिले. आता त्या नंदबाबाच्या घरी माता यशोदा आणि नंदबाबा त्यांचा आई वडील म्हणून सांभाळ करायचे. आणि सांभाळ करीत असताना मग आता त्या भगवंताला मारण्यासाठी, कारण कंस मामानं कागा भट्टाला पाठविलं, पूतना मावशीला पाठविलं, अनेक प्रयत्न केले त्याच्या जीवनामध्ये भगवंताला मारण्याचे, पण ते त्याच्या जीवनामध्ये सक्सेस झालेले नाहीत. मग शेवटी हे जे चमत्कार त्यांच्या जीवनामध्ये केल्यानंतर ही बातमी काशीच्या ब्राह्मणापर्यंत पोहोचली की तिथं, कारण त्या गोकुळामध्ये भगवान जन्माला आलेला आहे. आता हे काशीचे पंडित विद्वान त्याने म्हणले, कुठं गाय राखणाऱ्याच्या पोटाला कुठं भगवान येत असतो का म्हणले.
आपण 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, रात्रंदिवस त्या भगवंताचं भजन, भगवंताचं ज्ञान आपण या जगाला सांगतो, सतत चिंतन त्या भगवंताचं करतो. आपल्या पोटाला भगवान आला नाही, त्या गोकुळामध्ये कुठं काय भगवान येतो का, अशी त्यांची मीटिंग झाली. ही खात्री करून घ्या म्हणले. मग एका पंडिताला काशीहून त्या गोकुळामध्ये पाठविण्यात आलं. मग दर मजल दर मजल करीत तो पंडित कारण गोकुळामध्ये आला. आल्यानंतर त्यानं नंदबाबाचं घर कुठं आहे, संध्याकाळचा 6, 6:30चा टाईम होता. नंदबाबा आले होते. नंदबाबा आल्यानंतर अतिथी देवो भव म्हणून त्याचं स्वागत केलं, पाणी दिलं, हातपाय धुतल्यानंतर चहा पाणी झाल्यानंतर, बाबा कुठून आलात? काशीहून आलो. कसं काय आलात बाबा? तुझ्या घरी भगवान जन्मलेला आहे. लोक मग त्यांनी म्हणजे दोघं नवरा बायको म्हणले लोक भगवान म्हणतात म्हणून आम्ही भगवान म्हणतो. अरे तुझ्या पोटाला कसं काय भगवान येऊ शकतो म्हणले. बरं लोक भगवान म्हणत असले तुम्ही कसं काय भगवान मानता म्हणले. ते म्हणले आम्हाला काय कळतं म्हणले, आम्हाला तो सांगू लागला मला 6 शास्त्र मुखोद्गत आहेत, 4 वेद, 18 पुराण मुखोद्गत आहेत, तो आमच्या स्वप्नामध्ये सुद्धा यायला तयार नाही, तुझ्या पोटाला भगवान आला हे कसं काय शक्य आहे, असं ते विचारू लागले. मग त्याने म्हणले बाबा आम्ही काही एवढे ज्ञानी नाहीत, मग तुम्ही एवढे ज्ञानी पंडित आहात, एवढे आमच्या घराला आलेला आहात. पण त्यांनी सुंदर असं त्याचं जेवणाची व्यवस्था केली. आणि बाबा म्हणले तुम्ही आज एवढे तुम्हाला त्या भगवंताबद्दलचं ज्ञान आम्हाला सांगा, आम्हाला त्याचं काही ज्ञान नाही. तर आम्ही सगळ्या गोकुळामध्ये लोकाला सांगतो मोठे काशीचे पंडित आलेले आहेत, त्यांचं आज त्यांच्या मुखावाटत भगवान म्हणजे काय आपण ऐकू. मग त्याने ठीक आहे म्हणले. मग ही गेले गावात सांगायला. भगवंताला खटकलं, ह्याला म्हणजे माझ्या आईवडिलाला तो म्हणतो कसं काय तुमच्या पोटाला भगवान आले. मग भगवान रांगत रांगत त्याच्याजवळ आले, त्याला विचारले तुम्ही कोण? त्यानं सांगितलं मी फलाना फलाना काशीचा पंडित. अहो ते तुमचं गाव झालं, तुम्ही कोण आहात? मग त्यानं सांगितलं मला 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण मुखोद्गत असणारा असा मी पंडित आहे. अहो ती तुमची उपाधी झाली, तुम्ही कोण आहात? आता त्या ह्याला काही त्यांचं उत्तर काही कळाई नाही, सांगता येईना गेले. मग तो सांगू लागला की बाळा म्हणले मला माझं प्रवचन ऐकण्यासाठी 6-6 महिने 1-1 वर्ष लोकाला माझी तारीख मिळत नाही, असा मी महान मोठा विद्वान पंडित आहे म्हणले, तुला काय सांगून महत्त्व आहे म्हणले. अहो ती तुमच्या बाकी सगळ्या उपाध्या झाल्या, तुम्ही कोण आहात, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
त्यावेळेस त्याला काही उत्तर, अरे देवा, अरे मग तू सांगू लागला, अरे ब्रह्म म्हणजे काय, आम्ही त्याची या जगामध्ये ब्रह्मज्ञान सांगतो म्हणले, ते ब्रह्माबद्दल बोलतो म्हणले, आणि तू सांगा तर तुला काय आमचं ज्ञान सांगून तुला तुझ्या जीवनामध्ये काय कळणार आहे, असा तो पंडित भगवान श्रीकृष्णाला बोलू लागला. भगवान श्रीकृष्णानं ऐकलं आणि त्यांनी म्हटले की तुम्हाला स्वतःची ओळख नाही आणि तुम्ही या जगाचा मालक भगवान कसा आहे, भगवान कसा आहे म्हणून या जगाला कोरडं ज्ञान सांगता. आधी तुमच्या जीवनामध्ये स्वतःची ओळख करून घ्या, नंतर भगवान कोण आहे कसा आहे ते पाहण्याचा तुमच्या जीवनामध्ये प्रयत्न करा. अशा म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये असं फुकटचं असं काही बोलू नका असं म्हटलं आणि ते लेकरू गेलं. पण ह्याच्या डोक्यावरून गेलं भगवान काय म्हटले, पण ह्याला काही कळालं नाही. अशी आपल्या जीवनामध्ये अवस्था आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये स्वतःला आपण कोण आहात, म्हणून मी म्हटलं की धर्मशास्त्र तुमच्या जीवनामध्ये आचरण महत्त्वाचं आहे. आपल्या जीवनामध्ये शास्त्रानं सांगितल्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण करावं. आपल्या स्वरूपाची ओळख झाल्याशिवाय भगवंताची प्राप्ती होत नाही. हेच महाराजाला अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगायचं आहे. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज सांगतात, पाप पुण्यांगी घेतले जडून वरमनेने कोण करिता तो. आता या जगामध्ये स्वतःला न जाणता लोकाच्या उदार ज्ञानावर आपला म्हणजे विश्वास कसा, आंधळा विश्वास प्रत्येक मनुष्य, कारण ह्या धर्मग्रंथामध्ये सांगितले, त्या धर्मग्रंथामध्ये सांगितले, रामायणामध्ये असं सांगितले, महाभारतात आज असं सांगितले, ह्याला पाप म्हणते त्याला पुण्य म्हणते, आणि हे आपल्या जीवनामध्ये आपण मानतो ना, त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि त्या पाप पुण्याचा करता आणि भोगता आपल्या जीवनामध्ये आपण त्याचा स्वीकार करतो. हे आपला केवळ अहंकार आहे, मीचा अहंकार आहे. कारण आपल्या जीवनामध्ये हा मीचा अहंकार आपल्या जीवनामध्ये जाणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. याला अत्यंत तुमच्या जीवनामध्ये साधना करावी लागते, त्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये जातो. याच्यावर मी उदाहरण देतो. जसा एक पोपट, तो तारवर बसला, तारवर बसल्यानंतर मस्त अशा गाणं गाऊ लागला. वाऱ्याचा मोठा झुळूक आला, झुळूक आला की ह्याचंच तो त्या वाऱ्याच्या झुळकामुळं ह्याचं दंड खाली झालं आणि पाय असे त्या धरलेले होते. मग मुंडकं खाली झालं आणि पाय असं म्हणजे तो आडवा पालथा झाला. पालथा झाल्यावर ह्याला माहीतच नाही आणि मोठमोठ्यानं आरडायला, मला वाचवा, मला वाचवा, मला वाचवा. ह्यानंच त्या ताराला धरलेला आहे आणि सांगायला की मला वाचवा. आणि ह्याच्या जीवनामध्ये आता पालथं उडायचं ज्ञान नाही. आता ह्याला वाचवा म्हणजे ह्यानं नुसतं ते पाय सोडले आणि त्याच्या जीवनामध्ये तो पालताही उडू शकतो, पण ह्याला वाटायला की पालतं कसं उडता येते, मला वाचवा, ह्या ताराला धरायला त्याच्या जीवनामध्ये सोडायला तयार नाही आणि उगाचच मोठमोठ्यानं आरडायला मला वाचवा मला वाचवा. कोण वाचविणार आहे? स्वतः जोपर्यंत तो त्याच्या जीवनामध्ये ताराला सोडणार नाही तोपर्यंत त्याच्या जीवनामध्ये तो वाचणारच नाही. तसं आपल्या जीवनामध्ये हे जे मी करतो, मीचा जो अहंकार आहे, जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये मी सोडणार नाही, मी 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 सगळे या जगामध्ये मी आहे. कारण आमच्यासारखे जे ज्ञान सांगणारे त्यांचा तर अहंकार एवढा वाढलेला आहे नाही, यूट्यूबला तर एवढं कुणीबी कीर्तन करायला उठायला कंबर बांधायला त्याच्या जीवनामध्ये अभंग काय असतो की हा काय बोलतो की त्याचा काही त्याच्या जीवनामध्ये संबंध नाही. मात्र लोकालाही तसंच पटू लागलेलं आहे. त्याला आता आपण कोणाला नाव ठेवण्यामध्ये काही अडचण नाही. असं म्हणून आपल्या जीवनामध्ये पाप आणि पुण्य कर्म आपणच आपल्या जीवनामध्ये बांधून घेतलेलं आहे. त्या कर्माचा करता नसताना त्याच्या जीवनामध्ये आपण करता म्हणून त्याचा स्वीकार केलेला आहे, त्याच्यामुळं आपण भोगताही आहोत. म्हणून बार बार या जन्म मरणाच्या चक्राला आपल्याला येवंच लागल असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे गेले व्यर्थ वाया बीन, जैसे मृगशीन मृग जळी. इथं महाराजांनी सुंदर असं उदाहरण दिलेलं आहे. कारण हरिण उन्हाळ्याचे दिवस आहेत, आता हरिण त्याच्या जीवनामध्ये तहान लागलेली असते आणि ती झळया जी असतात त्याला ती पाणी दिसत असतात उन्हाळ्यामध्ये. मग त्याला तहान लागल्यामुळं त्या झळयाच्याच मागं ते पळत राहतं. आता ते खरं पाणी आहे का? त्याच्या जीवनामध्ये खरं पाणी नाही. पळून पळून थकून जातं आणि थांबतं त्याच्या जीवनामध्ये. पण ती त्याला त्याच्या जीवनामध्ये त्याची तहान भागते का? त्याच्या जीवनामध्ये तहान भागत नाही, तो स्वतःच थकतो. त्याच्या जीवनामध्ये ते श्रम होतात, पण त्याचंही ज्ञान त्याच्या जीवनामध्ये नसतं. पाणी तर मिळतच नाही आणि विनाकारण त्याचं सीन म्हणजे तो कष्ट त्याच्या जीवनामध्ये होतं. तसं इथं जन्मलेला प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये धर्मशास्त्र पंडित यांच्या जाळ्यामध्ये तो आयुष्यभर अडकतो. संपूर्ण देह त्याच्या जीवनामध्ये पणाला लावतो, कारण मुक्त होण्यासाठी. म्हणून महाराज म्हणतात, मुक्त होता परी बळे झाला बद्ध, कारण तू मुक्तच आहेस बाबा. मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे. अरे तुझं काहीच नाही, जे आहे ते सारं भगवंताचं आहे आणि तुझ्या जीवनामध्ये झालेलं कर्म तू त्या भगवंताला अर्पण करायचं आहे. मी करता मी भोगता आहेस म्हणलं की तुला ते तुझ्या जीवनामध्ये त्या कर्माचं फळ भोगूनच सारावं लागतं, ते तुझ्या जीवनामध्ये असं जातच नाही. म्हणून या जगामध्ये आमच्यासारखे पंडित धर्मशास्त्र सांगणारे जे लोकावर तुमच्या जीवनामध्ये विश्वास ठेवू नका, स्वतःवर सुद्धा विश्वास ठेवू नका तुमच्या जीवनामध्ये. कारण तुम्हाला विचार दिलेला आहे, विवेक दिलेला आहे, त्या विवेकानं तुमच्या जीवनामध्ये प्रयत्न करा. मी कोण आहे, मी इथं का आलो माझ्या जीवनामध्ये आणि मी मुक्त असताना मी बद्ध का झालो, का हे आपल्या जीवनामध्ये विचार करीत गेल्यानंतर, आपला विवेक जागृत झाल्यानंतर आपण मुक्तच आहोत असं ज्ञान आपल्या जीवनामध्ये होतं, आत्मज्ञान होतं. त्यावेळेस भगवंताचंही ज्ञान आपल्या जीवनामध्ये होतं. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी निरूपण मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपे भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडरी गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.